नमस्कार, एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला चर्चा करायची आहे, एक स्टार लढत होण्याची शक्यता आहे नगर जिल्ह्यामध्ये आणि ती स्टार लढत अर्थात संगमनेरची, जिथे बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याची चिंता ही लागलेली आहे. ती कुणाला लागलेली आहे तर ती amitshah, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना लागलेली आहे. त्यांनी गुजरातचे दोन आमदार म्हणजे जगदीश मकवाना आणि किशोरीलाल बेनीवाल या दोघांना तिथं पाठवलेलं आहे. जरा पडताळणी करा, कारण की तिथं उभं करायचं आहे सुजय विखे यांना. आणि जे लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले त्या सुजय विखेंनी काही अलीकडच्या दिवसामध्ये मी आता संगमनेर मधून लढणार असं सांगून टाकलेलं आहे. राधाकृष्ण विखे त्यांचे पिताश्री जे महसूल मंत्री आहेत ते देखील संगमनेरची आता खूप कामे झपाट्याने करायला लागलेले आहेत, लोकांना आकर्षित करायला लागलेले आहेत. मग प्रवरा जी टीम आहे, प्रवराची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कामाला लागलेली आहे. जशी संगमनेरमध्ये लागलेली आहे तशी राहत्यामध्ये सुद्धा लागलेली आहे. ती आता विभागलेली आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये विखे पिता पुत्रांची प्रतिष्ठेची लढाई या दोन मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. आपल्या सोबत दैनिक राष्ट्र सह्याद्रीचे संपादक करण नवले हे आहेत. तर करण नवले यांच्याकडून आपल्याला सगळं काही जाणून घ्यायचं आहे, म्हणजे आंतरबाह्य जे राजकारण आहे नगर जिल्ह्यातलं, विशेषतः आता संगमनेरच्या निमित्ताने जे होऊ घातलेलं आहे. आता मला करण हे तुम्ही सांगा की सुजय विखे यांचा लोकसभेत झालेला पराभव आणि आता त्यांनी एक विडा उचललेला आहे की बाळासाहेब थोरातांना हरवायचं, तो का आणि कशासाठी?
जी जी सगळ्यात महत्वाचं म्हणजे नगर जिल्हा हा सहकाराचा जिल्हा म्हणून राज्यात आणि देशात परिचित आहे. सुजय विखे पाटील यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांचा या जिल्ह्यात मोठा प्रभाव होता आणि बाळासाहेब विखे पाटलांच्या पावलावर पाऊल ठेवून सुजय विखे यांनी जिल्हाभर आपली प्रतिमा निर्माण करण्यासाठी तरुण वयातच कामाला सुरुवात केली होती. खरं म्हणजे सुजय विखे पाटलांची सार्वजनिक जीवनातली जी सुरुवात आहे, म्हणजे ते एक न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर आहे आणि वैद्यकीय पेशा सोडून त्यांनी आपल्या कुटुंबाचा राजकीय वारसा चालवायचं ठरवलं आणि त्यांनी सहकाराच्या माध्यमातून आपल्या कुटुंबात राजकीय परंपरेत येण्याचा पहिला जे काम केलं ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांची ती सुरुवात झाली.
मग विखे पाटील कारखान्याचं चेअरमन असतानाच त्यांनी आशिया खंडातली एकमेव असलेली वीज वितरण संस्था मुळा प्रवरा, या मुळा प्रवरेच्या अडचणीच्या काळात चेअरमनपद स्वीकारलं. त्यानंतर गणेश कारखान्याचं चेअरमनपद स्वीकारलं, तोही बंद पडायच्या अवस्थेत होता, त्याला ऊर्जित अवस्थेत आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी राहुरीच्या डॉक्टर बाबूराव तनपुरे कारखान्याचं चेअरमनपद स्वीकारलं, तोही बंद पडायच्या अवस्थेत होता. आता सुजय विखे पाटील यांचं राजकारणात पदार्पण होत असताना तेही सहकाराच्या माध्यमातून आणि सहकाराच्या जिल्ह्यात, तेही सुजय विखे पाटील सहकाराची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या विठ्ठलराव विखे पाटील यांच्या घराण्याचे वारस. आता अशा स्थितीमध्ये त्यांच्याकडनं जिल्ह्याला आणि सहकाराला मोठ्या अपेक्षा होत्या, पण दुर्दैवानं त्यांची ही एंट्री तितकी दमदार होऊ शकली नाही. म्हणजे विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याच्या कारभारात त्यांच्या काळात फार सुधारणा झाल्या असं म्हणायला काही वाव नव्हता. मुळा प्रवरा संस्था त्यांच्यापूर्वीच बंद पडलेली होती, पण त्यांनी चेअरमन झाल्यावरती असं सांगितलं होतं की मी गुलाल घेणार नाही, गुलाल घेईल तो ही संस्था ऊर्जित अवस्थेत आणल्यानंतर आणि त्याला सुरू काम सुरू केल्यानंतरच. आणि त्यांनी हे जे सांगितलं होतं त्यामुळं त्यांच्या पर्सनॅलिटीचा, त्यांच्या वक्तव्याचा एक दमदार प्रभाव या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झाला होता. पण दुर्दैवानं तो कार्यकाळही संपला, पण मुळा प्रवरा काही सुरू होऊ शकली नाही. आता मुळा प्रवरेचं आर्थिक गणित जर का समजून घ्यायचं असलं तर पाच तालुक्यांचं कार्यक्षेत्र असलेली ही संस्था साधारणतः दोन हजार कोटी रुपयांना ती तोट्यामध्ये गेली, शासनाची देणी थकली आणि तिचं कामकाज महावितरणकडे वर्ग झालं. मग त्यांनी न्यायालयीन लढाई लढून महावितरणकडनं चार कोटी सरासरी भाडं ठरवून घेतलं आणि त्या भाड्यामुळे ते वीज नियामक आयोगाकडे तीन कोटी जमा होत राहिले आणि एक कोटी संस्थेला खर्चायला येत राहिले. म्हणजे मुळा प्रवरा ही बंद पडलेली अशी एकमेव संस्था असावी की जिचा महिनाकाठी कोटभर रुपयांचा खर्च होता. तो न्यायालयीन खर्च असेल, बाकीचे काही खर्च असतील, पण होता. आणि एवढं करून देखील बंद पडल्यानंतर, कामकाज बंद पडल्यानंतर नफ्यात आलेली ती एकमेव सहकारी संस्था असावी.
बर.
पण तिची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर देखील तिचं कामकाज सुरू होऊ शकलं नाही. त्यामुळं मुळा प्रवरेच्या कार्यक्षेत्रातली सभासद आणि कामगार ती नाराज झाली, त्यात काय फार मोठ्या प्रमाणात सुधारणा होऊ शकली नाही. तशीच अवस्था गणेश कारखान्याची झाली. गणेश कारखान्यावर त्यांनी काम केलं, नंतर काम केल्यानंतर देखील त्यांना त्या परिसरातल्या सभासदांची मतं आपल्या बाजूने वळवता आली नाही. तो कारखाना आता पुन्हा कोल्हेंच्या ताब्यात गेलाय. विवेक कोल्हे आणि बाळासाहेब थोरात यांनीच तिथे पॅनल केला आणि तो कारखाना ताब्यात घेतला. तशीच अवस्था डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्यापासून जी सुरू झाली सहकारातली त्यांची तिची आट, ती आता रिसेंट डॉक्टर बाबूराव तनपुरे कारखान्यापर्यंत तशीच गेली.
डॉक्टर बाबूराव तनपुरे कारखान्यामध्ये त्या कामगार वसाहतीतल्या लोकांनी आणि सभासदांनी आंदोलनं केली. त्या कारखान्यात काम करणाऱ्या लोकांपासून सभासदांपर्यंत सगळ्याचीच नाराजी विखे पाटलांवर आली. आता त्याची कारणमीमांसा वेगळी असेल, त्यांना त्यात यश का आलं नाही किंवा काय. त्यांच्यासोबत असलेले माजी आमदार, माजी मंत्री कर्डिले साहेब जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, पण जिल्हा बँकेचं, राज्य सहकारी बँकेचं म्हणावं तसं सहकार्य त्या कारखान्याला मिळू शकलं नाही, ते मिळवता आलं नाही आणि त्यामुळं त्या कारखान्यात देखील विखे पाटलांना अपयश आलं. पण दरम्यानच्या काळात सुजय विखे पाटलांनी जेव्हा दक्षिणेत कामाला सुरुवात केली, मग त्यांनी त्यांच्या विखे फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिरं घेऊन ग्रामीण भागात कामाला सुरुवात केली आणि एक डॉक्टर होतकरू तरुण आपल्यामध्ये येतोय, आपली आरोग्याची म्हणजे ज्या पायाभूत सुविधांमधली प्र प्राथमिक गरज ग्रामीण भागात असते ती आरोग्याची, ती सोडवण्यासाठी आपल्यासाठी धडपडतोय, म्हाताऱ्या माणसांमध्ये, महिलांमध्ये स्वतःला व्यस्त ठेवतोय, हे लोकांना आवडलं. आणि सुजय विखे पाटलांची एक चांगली क्रेज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तयार झाली. ते गेल्या लोकसभेला भाजपच्या असलेल्या त्या मतदारसंघामध्ये विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर त्यांनी पाच वर्ष चांगलं काम देखील केलं. पण सुजय विखे पाटलांचा स्वभाव आणि त्यांच्यापेक्षाही नाराजी त्यांच्या सोबत असलेल्या त्यांच्या सहकार्यांवर, त्यांचे पीए म्हणून वावरणाऱ्या लोकांवर मतदारसंघात वाढत गेली. त्यांचा संपर्क कमी झाला. म्हणजे अलीकडे असं म्हटलं जातं की आता वाड्यावरच्या राजकारणाचे दिवस राहिले नाही. त्याचं चपखल उदाहरण म्हणजे सुजय विखे पाटील आहे. सुजय विखे पाटलांचा कठोर स्वभाव तो त्यांच्या राजकारणाच्या आड आला असं म्हणायला बराचसा वाव या काळात निर्माण झाला. आणि त्यांनी ज्या पद्धतीने तो मतदारसंघ हाताळला, कामं केली, मग त्याच्यामध्ये नगरच्या उड्डाणपुलाचं काम असेल, पुन्हा नवीन उड्डाणपुलं मंजूर केली असतील, त्यानंतर त्यांनी के के रेंजचा प्रश्न त्या भागातल्या शेतकऱ्यांचा महत्वाचा होता, तो संरक्षण खात्याशी संबंधित असलेला प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न असतील, राष्ट्रीय महामार्गांची मार्गी लावलेली कामं असतील किंवा कंटोन्मेंट बोर्डाच्या अंदर येणारी कामं असतील, भिंगार कॅम्प परिसरातली कामं असतील, ही सगळी कामं केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून, एक खासदार म्हणून जी करायला पाहिजे ती सुजय विखे पाटलांनी केलेली आहे. केली नाही अशातला भाग नाही. म्हणजे त्यांच्या कामाचं मूल्यमापन इतर खासदारांच्या कामाशी जर केलं तर सुजय विखे पाटलांचं काम हे खासदार म्हणून उजवं आहे असं म्हणायला वाव आहे. पण जनसंपर्काच्या बाबतीत ते कमी पडले.
आणि ती उणीव त्या मतदारसंघामध्ये लंके यांनी भरून काढली आणि त्या लंकेंचा जनसंपर्क, कोरोना काळात निर्माण झालेली प्रतिमा, विधानसभेचा राजीनामा देऊन त्यांनी स्वतःचं अस्तित्व पणाला लावणं हे मतदारांना भावलं आणि सुजय विखे पाटलांचा पराभव करून ते आमदार झाले.
वा करण,
सॉरी, आमदार असलेले ते खासदार झाले. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर विखे पाटलांना हा जो पराभव आहे तो आतापर्यंत काय पचनी पडलेला नाही. ते तोंडी जरी म्हणत असले.
नाही बरोबर आहे करण, बरं का करण, हे तुम्ही सुजय विखे यांचं जे व्यक्तिचरित्र अतिशय थोडक्यामध्ये जे मांडलेलं आहे काय ते अगदी म्हणजे परिपूर्ण असं आहे, ते परफेक्ट एकदम कॅरेक्टर तुम्ही उभं केलेलं आहे.
जी जी जी
आता त्यांचे वडील जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील, आता ते ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते इकडं काँग्रेसचे विरोधी बाकावर, आणि मग त्यांनी एकदम एकशे ऐंशी डिग्रीमध्ये टर्न घेतला, ते devendrafadanvis यांच्या बरोबर तिकडं त्यांनी कमळ चिन्ह हाती हाती घेतलं.
जी जी
आता राधाकृष्ण विखे यांचं यांना देखील मुख्यमंत्री व्हावं वाटतंय, काय म्हणजे वाटत होत, वाटतंय, वाटत राहणार.
बरोबर. हो. बरोबर.
हा, तुम्ही ते कॅमेरा स्थिर ठेवा तर ते असं वाटत राहणार त्यांना. आता मग ज्या वेळेला ते दिल्लीमध्ये amitshahना भेटतात, आता सुजय विखे त्यांच्या बरोबर असतात किंवा कधी ते एकटे जाऊन भेटतात, तर या दोन्ही म्हणजे कोणत्याही प्रसंगी शहांना भेटण्यासाठी आता त्यांना devendrafadanvis यांची गरज राहिलेली नाही.
हम्म.
म्हणजे इतकं या विखे घराण्याचं वजन जे काँग्रेसमध्ये एकेकाळ होतं त्यांचे बाळासाहेब विखे वगैरे यांच्या काळामधलं, ते वजन आता राधाकृष्ण विखे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये ते निर्माण केलेलं आहे.
जी.
याचा अर्थ तो सरळ आहे. आणि मग ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर येते आणि आता लोकसभेमधला जो वचपा, पराभवाचा वचपा काढायचा, तर मग काँग्रेसमधले जे दिग्गज नेते आज विद्यमान जे आहेत त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे असं म्हणून जे चाणक्य समजले जातात राजकारणातले amitshah, त्यांनी या मतदारसंघावर म्हणजे अजून जागा वाटप झालेलं नाही, अजून कुठलं काही झालं नाही, तरी देखील त्यांनी गुजरातचे दोन आमदार तिथं पाठवले की तुम्ही जाऊन चाचपणी करा तुमच्या पद्धतीने आणि त्याचे अहवाल सादर करा, याची जोरात त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. दुसरीकडे राधाकृष्ण, जसं तुम्ही म्हटले की वाड्यावरचा संपर्क किंवा ते जे काही वागणं बोलणं जास्त अगदी सगळ्या कार्यकर्त्यांचे वगैरे, आता राधाकृष्ण विखे यांनी जे काही चार आठ दिवसापूर्वी त्यांची जी काही सभा झाली होती तर त्यांनी असं सांगितलं सगळ्या पुढाऱ्यांना की बाबांनो तुम्ही आता एकत्र राहा, आणि एकत्र राहून आता आपल्याला संगमनेरला आपली शक्ती दाखवून द्यायची आहे. तिथं काय उपसा योजनेत काय झालेलं आहे, अमुक झालेलं आहे, ते सगळं त्यांनी ते सांगितलं आणि आता आपल्याला एकत्र राहायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यांनी सुतोवाच केलं की आता सुजय विखेला तिथून निवडून आणायचं आहे. मग ते भाषण करत असताना ते असं म्हटले की नुसतंच माना डोलू नका, तुम्ही सगळ्यांनी हात वर करून सांगा की आपल्याला एकत्र राहायचं, एकत्र लढायचंय. याच्याही पुढे जाऊन राधाकृष्ण विखे असं म्हटले की शिर्डीचे साईबाबा काय म्हणजे बाबाचा आशीर्वाद आहे, म्हणजे ती शपथ देखील त्यांनी त्यांना दिली त्या पुढाऱ्यांनी. म्हणजे ज्या शिर्डी संस्थांमधली ती कुठली कर्मचारी संघटना, तिथं देखील राधाकृष्ण विखे यांचं पॅनल अलीकडच्या निवडणुकीमध्ये पडलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आता हे पिता पुत्र यांची जी संवाद जी आता त्यांचे थोडेसे पाय जमिनीवर आलेले आहेत का त्या अर्थाने, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बरोबर. नाही, आता मुळात नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील ही दोन नावं अशी आहे की ती सातत्याने मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत असतात. राज्याच्या पातळीवर ते नेतृत्व करतात. पूर्वी त्यांचा संघर्ष एका पक्षातला होता, आता ते एकमेकांच्या विरोधी पक्षामध्ये आहेत. जसं तुम्ही मगाशी सांगितलं की त्यांनी आता दिल्लीश्वरांचे एकदम जवळीक साधलेली आहे. म्हणजे सहकार मंत्रालयाच्या स्थापनेपासून ते amitshah बरोबर होते आणि amitshah त्यांच्या त्या कामात प्रभावित झालेले आहेत आणि त्यांना आता amitshah
कारण मी थोडं थोडं एक डिस्टर्ब करतो, म्हणजे भाजपचं काँग्रेसीकरण कसं झालेलं आहे, जो हिंदुत्ववादी कट्टर विचारांचा पक्ष, सनातनवादी वगैरे वगैरे असा पाठपुरावा करणार, त्याचं काँग्रेसीकरण कसं झालेलं आहे त्याचं उदाहरण म्हणून विखे आणि थोरातांकडे आपल्याला पाहतील.
जी बरोबर बरोबर
आता थोरात तर काँग्रेसमध्ये, तो भाग वेगळा, परंतु राधाकृष्ण विखेंच्या ज्या चाली त्यानुसार बोलतोय.
काँग्रेसमध्येच आहे. हा.
हा बोला.
बरोबर. ऍक्च्युअल तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे, पण सत्तेचं पक्षाचं कारण पक्षकारणाऐवजी त्यांनी सत्ता कारणाला अधिक महत्व दिल्यामुळे भाजपमध्ये अलीकडे काँग्रेसच्या नेत्यांची भरती अधिक आहे. त्याच्यामुळे गेली पाच वर्ष राज्यात कुणाची सत्ता आहे तर असं म्हणायला काय कुणाला चपखल असं उत्तर नाहीये. राज्यात सर्व पक्षीयांची सत्ता आहे असं म्हणायला लागेल, कारण काँग्रेसची काही लोक मंत्रिपदावरती भाजपच्या माध्यमातून आहेत, शिवसेनेचे आहेत, त्याच्यानंतर भाजपची लोक सत्तेत असून नसल्यासारखी आहेत. म्हणजे आता ग्रामीण भागातले आणि इकडचे कार्यकर्ते सांगतात की काँग्रेसचं सरकार असताना किमान आम्हाला
हा नाही, तुम्ही ते बाळासाहेब बाळासाहेब थोरातांचं सांगत होता, आता ते स्वतः आठ वेळेला निवडून आलेले आहेत तिथून. ते मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना चौसष्ट टक्के मतं वोट शेअर त्यांचा तेवढा त्या मतदारसंघामध्ये, म्हणजे लाख सव्वा लाख मतं त्यांनी मिळवलेले त्या दोन अडोतीस पैकी.
बरोबर बरोबर बरोबर
तर आता आता असं आहे की त्या त्यांच्या दृष्टीने ती प्रतिष्ठेची आहे, तेही कामाला लागणार. जरी आपण एवढ्या अनुभवी विजेते आहोत या मतदारसंघातले, ते कामाला लागतील. तर त्याला सुजय विखे कितपत म्हणजे त्यांना कितपत यश मिळू शकतं आजचं जर वातावरण पाहिलं त्या दृष्टिकोनातून, कारण की आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील सुजय विखेंची पाठ थोपटलेली आहे की जाऊ द्या, पराभव झाला तर काय आपण नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये बघू, असं देखील केलेलं आहे. म्हणजे आता काय हे भाजप सेना, आता भाजपचाही दोन भाजप, भाजप सेना नाही, आपलं shivsena दोन shivsena झालेले आहेत, ती एक परिस्थिती आहे. इकडे राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी झालेले आहेत. आणि आता मग ही संगमनेरची लढत कशी होऊ शकते?
संगमनेर विधानसभा मतदारसंघापुरता जर का विचार करायचा तर तुम्ही त्या मतदारसंघाचा नव्वद पासूनचा जर इतिहास पाहिला तर बाळासाहेब थोरातांना थेट तुल्यबळ अशी लढत फार कोणी देऊ शकलेला नाही. नव्वदचा वसंत गुंजाळांचा जर का अपवाद वगळला, काहीतरी एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही, पण साडेचार पाच हजार मतांनी बाळासाहेब थोरात त्यावेळेला विजयी झालेले होते. पण हा संगमनेर मतदारसंघ युतीमध्ये तो सेनेच्या वाट्याला सातत्याने गेलेला आहे. नव्वदचा आणि आताचा दोन हजार एकोणीसला दोन्ही उमेदवार सेना आणि भाजप दोन्ही उभे राहिले होते, पण सातत्याने शिवसेनेचा प्रभाव असलेला तो मतदारसंघ आहे काँग्रेसच्या नंतर. म्हणजे तो नॅचरली निसर्ग न्यायाने तो शिवसेनेच्या वाट्याला जायला. पण आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे शिवसेनेत फोड झालेली आहे, उबाठा आणि शिंदे सेना. पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं तरी ते अस्तित्व त्या मतदारसंघात आहे, पण मुख्यमंत्री शिंदे यांच्या सेनेचं अस्तित्व नाहीये. त्यामुळे eknathshinde यांनी डॉक्टर सुजय विखे पाटलांना सांगितलं असलं की आपण पाहूया विधानसभेला, पण ते त्यांना काय मदत त्या मतदारसंघात करू शकतील मला माहिती नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, गेल्या वेळेला दोन उमेदवार बाळासाहेब थोरातांच्या विरुद्ध प्रमुख उभे होते, ते म्हणजे शिवसेनेचे साहेबराव नवले आणि भाजपचे राजेश चौधरी. राजेश चौधरींना पंचवीस हजार मतं मिळाली होती आणि नवलेंना चव्वेचाळीस हजार मतं मिळाली होती, समथिंग जवळपास त्याच्या असतील. म्हणजेच शिवसेनेचा प्रभाव आहे, पण शिवसेनेकडे आता उमेदवार नाही. म्हणजे उबाठाकडे असू शकेल, पण उबाठा congress बरोबर आहे, ते थोरातांबरोबर आहे. मुळात त्यांची जी मतं आहे ती थोरातांच्या मतांमध्ये ऍड झालेली आहेत आणि आता भाजपचा उमेदवार तिथे कोणी तुल्यबळ नाहीये. आणि सुजय विखे पाटलांनी गेल्या महिना दीड महिन्यापासून सातत्याने सांगितलं की पक्षाला जिथे गरज वाटेल, जिथे कमकुवत उमेदवार आहे तिथे मी आहे, मी आता रिकामा आहे, माझा विचार करा.
आणि मागणं माझं काम आहे, पक्षाने दिल्यानंतर आपण तुल्यबळ लढू, मी आजूबाजूला संधी शोधतोय असं त्यांनी बोललं होतं. मग आजूबाजूला म्हणजे कुठे, तर राहुरी किंवा संगमनेरला. श्रीरामपूर तर राखीव मतदारसंघ आहे, मामाच्या गावात कोपरगावला ते लक्ष घालायला तयार नाहीत. मग अलीकडे त्यांच्या सभा शिर्डी विधानसभा मतदारसंघाबरोबरच आता संगमनेरमध्ये जास्त होतात, म्हणजेच राहुरीत नाही पण त्यांनी संगमनेरमध्ये लक्ष केंद्रित केलंय असं दिसतंय. पण असं जरी असलं तरी मला असं वाटतं की ही केवळ चर्चा घडवून आणणे इथपर्यंत तयारी असेल, याच्या पुढे ती जाईल का याच्याबाबत मला तरी शंका आहे.
म्हणजे म्हणजे सुजय विखे ती हिंमत करतील का असंच तुम्हाला म्हणायचंय?
कारण आता प्रश्न तसाच आहे. सुजय विखे पाटील ती हिंमत करणार नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे.
बर.
त्याचं कारण असं आहे की संगमनेर मतदारसंघामध्ये विखे पाटलांचा प्रभाव तसा राधाकृष्ण विखे पाटलांचा प्रभाव आणि जनसेवा विकास आघाडी म्हणून जी काही मतं आहे ती वगळता सुजय विखे पाटलांचा व्यक्तिगत प्रभाव तिथं काही जाणवत नाही.
हा.
त्यामुळं संगमनेर तालुक्यातली, विधानसभा मतदारसंघातली नाही, संगमनेर तालुक्यातल्या दोन जिल्हा परिषद गटांमध्ये विखे पाटील परिवाराचा प्रभाव आहे. त्याच्यामध्ये आश्वी आणि जोर्वे आणि ही दोन्ही जिल्हा परिषद गट ही शिर्डी विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत. त्यामुळे त्याचा विखे पाटलांना इकडे मदत होईल शिर्डीमध्ये, मात्र संगमनेरमध्ये सुजय विखे पाटलांना त्याची मदत होईल का, तर त्याचा काही परिणाम जाणवणार नाही. मग सुजय विखे पाटील जर लोकसभेला पराभव घेऊन आलेले आहेत आणि आता त्यांना विधानसभेला उभं राहायचंय, तर माझ्या मते ते त्या दृष्टीने सुरक्षित मतदारसंघ पाहतील. संगमनेर हा त्यांच्या दृष्टीने तसा रिस्की मतदारसंघ असेल.
राहुरी राहुरी
आता विखे आणि थोरात, एक एक मुद्दा महत्वाचा राहिलाय सर. विखे आणि थोरात या दोघांची जर का आपण तुलना केली तर थोरात हे मितभाषी आणि समोरच्याच्या अंगावर न जाणारे नेते म्हणून राज्यात परिचित आहे. त्या दृष्टीने विखे हे आक्रमक नेते म्हणून परिचित आहेत. पण असं जरी असलं तरी थोरातांनी गेल्या पाच वर्षात विखे यांच्या मतदारसंघात आक्रमण केलेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे गणेश कारखान्याच्या माध्यमातून असेल, तुम्ही मागाशी म्हटले त्या पद्धतीने साई संस्थान कर्मचारी सोसायटीच्या माध्यमातून असेल, किंवा गेल्या वेळेला विधानसभेला राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरुद्ध थोरात नावाचा उमेदवार उभा करण्याच्या माध्यमातून असेल, त्यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये आक्रमण केलेलं आहे. पण विखे पाटलांनी आतापर्यंत तरी ती हिंमत संगमनेरच्या बाबतीत केली नाही. ना त्यांनी संगमनेर मतदारसंघामध्ये विखे नावाचा उमेदवार आतापर्यंत दिलेला आहे आणि कुठल्याही संगमनेरच्या संस्थेच्या बाबतीत त्यांनी आतापर्यंत ढवळाढवळ केलेली नाही.
आता जी अस्तित्वाची लढाई निर्माण झाली आहे
सुरक्षित मतदारसंघ नाही नाही बरं का, सुरक्षित मतदारसंघ ते निवडू शकतील म्हणजे राहुरी राहुरीचं एक चाललंय ना त्यांचं.
त्याच्यामध्ये हम्म जी, राहुरी हा मतदारसंघ त्यांच्या दृष्टीने सर्वात सुरक्षित आणि सकारात्मक मतदारसंघ आहे. त्याचं काय आहे, त्यांचं जे प्रभाव क्षेत्र आहे, मग ते लोकसभेचं असेल किंवा एक मिनिट हा, एक कॉल कट करतो, सॉरी मी रिकनेक्ट करतो. राहुरी मुळा प्रवरा संस्थेच्या माध्यमातून असेल, विखे पाटील कारखान्याच्या माध्यमातून असेल, रिसेंट त्यांनी काम केलेल्या बाबुराव तनपुरे कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा लोकसभेच्या माध्यमातून असेल, सुजय विखे पाटलांचा सातत्याने प्रभाव राहुरी मतदारसंघावरती राहिलेला आहे. राहुरी मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सुजय विखे पाटील सातत्याने सक्रिय राहिलेले आहेत. आणि माजी राज्यमंत्री आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विरुद्ध शिवाजी कर्डिले ही लढत गेल्या वेळी पण पाहिलेली आहे, पण त्या तुलनेत सुजय विखे पाटील आणि प्राजक्त तनपुरे या दोघांची लढत अधिक आकर्षक आणि रंजक होईल अशी शक्यता आहे. आणि शिवाजीराव कर्डिले यांनी स्वतः या बाबतीत वक्तव्य करताना असं म्हटलं होतं की सुजय विखे पाटील जर का राहुरीतून आमदार झाले तर सर्वाधिक आनंद मला होईल. मी देखील आजूबाजूला मतदारसंघ शोधण्याच्या तयारीत आहे.
<laughs>
त्यामुळे त्यांना संगमनेर आणि राहुरी अशी जर का तुलना केली तर सुजय विखे पाटलांना राहुरी मतदारसंघ अधिक सुरक्षित आणि सकारात्मक आहे असं मला वाटतं. आणि ते आयुष्यात राजकारणात काम करत असताना आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बाळासाहेब थोरातांच्या विरुद्ध उभा राहून अधिक रिस्क घेतील संगमनेरमध्ये असं मला तरी व्यक्तिगत वाटत नाही.
चला आपण हे चर्चेचं कन्क्लूड म्हणजे समारोप करू आपण. आता बघा सुजय विखे, तुम्ही शेवटी जाता जाता एक फार महत्वाचं बोललेलं आहात की सुजय विखे आता लोकसभा, गणेश कारखाना आणि आता विधानसभा असा पराभवाची हॅट्रिक काही करायच्या मनस्थितीमध्ये असू शकत नाहीये.
जी
त्याच्यामुळे तो सुरक्षित मतदारसंघ निवडू शकतात असं तुम्ही म्हटलेलं आहे, ते तुमचं मत तुम्ही मांडलेलं आहे. आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांना स्वतःला हे कळण्या म्हणजे संगमनेरच्या बाबतीत बोलतोय मी, त्यांना amitshah यांची जी यंत्रणा आहे तीच सांगेल की तुमचा या मतदारसंघामध्ये गाव गाव वाईज असे अशी परिस्थिती आहे, लोकांचं असं असं मत आहे, तुमचा कनेक्ट जो आहे ग्रासरूटला ज्या पद्धतीचा पाहिजे तो या विधानसभा मतदारसंघामध्ये नाहीये, तुम्ही याचा विचार न केलेला बरा असं देखील त्यांच्याकडून सांगितलं जाऊ शकतं.
जी
तर शेवटी काय होऊ शकतं, केवळ आव्हान द्यायचं किंवा मग ती प्रतिष्ठा म्हणून करायचं, मग मुख्यमंत्रीपद वगैरे हे सगळं याच्या अवतीभोवती ती संगमनेरची लढत असणार आहे. तर बघूयात पुढे काय होतं ते. तर आपण माझी दर्शकांना विनंती की आपण अशा अनेक लढतींबद्दल या चॅनलवर अति सूक्ष्मपणे काही असे अंतरंग उलगडून दाखवणाऱ्या चर्चा करणार आहोत. त्यामुळे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद करण.
धन्यवाद सर.
धन्यवाद.